विदर्भाची राजधानी असलेल्या अमरावतीच्या अमित मेडिकलचे संचालक उमेश कोल्हे यांचे निर्घृण खून प्रकरण नुपूर शर्मा वादग्रस्त प्रकरणाशी संबंधित आहे का, याचा तपास एन आय एने करावा अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता शिवराय कुलकर्णी यांनी केली होती. त्या मागणीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी होकार देऊन या प्रकरणाचा तपास N I A national investigation एजन्सीकडे सोपविल्याबद्दल भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता शिवराय कुलकर्णी यांनी गृहमंत्र्यांचे आभार मानलेले आहेत.
अमरावतीचे मेडिकल व्यवसायी उमेश कोल्हे यांची रात्रीच्या अंधारामध्ये सहा ते आठ लोकांनी ज्या पद्धतीने निर्घृण हत्या केली, या हत्येच्या तपासामध्ये इतक्या दिवसांमध्ये अमरावती पोलिसांच्या हाती अजूनही ठोस काही लागलेलं नाही. ही हा जो खून होता, हा खून पैसे लुटण्यासाठी झाला होता का, या हा खून सुपारी देऊन झालेला होता का, या प्रश्नांची उत्तरं देखील अजून अमरावती पोलिसांना मिळालेली नाही. मात्र या तपासाच्या दरम्यान जी मिळालेली माहिती आहे आणि गावामध्ये जी चर्चा आहे, अमरावती शहरामध्ये जी लोकांमध्ये जी चर्चा आहे, त्यांच्या आप्तेष्टांमध्ये, त्यांच्या मित्रांमध्ये जी जी चर्चा आहे, त्या चर्चेनुसार आम्ही उमेश कोल्हे यांचा बळी हा बळी नुपूर शर्मा प्रकरणातल्या पोस्ट, नुपूर शर्मांच्या समर्थनार्थ त्यांनी काही पोस्ट केल्या होत्या म्हणून झाला असल्याचे आहे. अनेक ग्रुपवर त्यांनी पोस्ट टाकलेल्या होत्या, याचे अनेक स्क्रीन स्क्रीनशॉट्स अनेक लोकांजवळ उपलब्ध आहे आणि म्हणून तमाम अमरावतीकरांना हा संशय आहे की उमेश कोल्हे यांची हत्या, यांचा निघृण खून हा नुपूर शर्मा यांना समर्थन दिले म्हणून झाला असल्याची शंका सगळ्या आणि भीती देखील ही नागरिकांच्या मनामध्ये आहे.
उमेश कोल्हे यांचा खून नुपूर शर्मा यांच्या समर्थनार्थ सोशल मीडियावर पोस्ट शेअर केल्या म्हणून झाला असल्याचे निष्पन्न अखेर अमरावती पोलिसांनी देखील काढले होते. या प्रकरणाची पाळंमुळं शोधून काढण्यासाठी एन आय एची टीम अमरावतीमध्ये दाखल झालेली आहे. भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी प्रचंड पाठपुरावा करीत हा तपास एन आय एकडे सोपवावा अशी मागणी केली होती. हा खून लुटमारीसाठी झाला असल्याचे निदर्शनास येत नाही. आरोपींनी लुटण्यासाठी चाकू मारला असता तर सोबतचे सामान, पैसे घेऊन ते पळाले असते. शिवाय या खून प्रकरणात पकडलेले आरोपी यापूर्वी कुख्यात म्हणून प्रसिद्ध नाहीत. पैसे लुटण्यासाठी उमेश कोल्हे दिसताक्षणीच मोठा चायनीज चाकू त्यांच्या गळ्यात खुपसण्याऐवजी धाक दाखवून पैसे पळविण्याचा प्रयत्न झाला असता. हा खून नुपूर शर्मा यांच्या बाजूने समाज माध्यमांवर पोस्ट टाकल्या म्हणून झाला असल्याची जनचर्चा होती. हे आरोपी कुठल्या संघटनेशी संबंधित आहेत का? त्यांना काही धमक्या मिळाल्या होत्या का? त्यांना या महिनाभरात कुणाकुणाचे व कुठून फोन आले? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी हा तपास नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीने करावा अशी मागणी शिवराय कुलकर्णी यांनी सातत्याने केली होती.
उमेश कोल्हे खून प्रकरणामध्ये आतापर्यंत सहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि ह्या प्रकरणाचा सर्व अनुषंगानं तपास केल्यानंतर आम्ही प्रथमदर्शनी मयत उमेश कोल्हे यांनी नुपूर शर्माच्या समर्थनात जी सोशल मीडियावरती पोस्ट केलेली होती त्याच संबंधानेच हा गुन्हा घडलेला आहे असं निष्पन्न होत आहे. ही सर्व अँगलनं आम्ही तपास केलेला आहे. त्यामध्ये प्रायमा फेसी आम्हाला नुपूर शर्माची पोस्ट केल्यामुळं हा गुन्हा घडला असं निष्पन्न झालं.
उमेश कोल्हे आणि त्यांना आलेले मॅसेजेस, कॉल्स यांचा सी डी आर बारकाईने तपासला जावा. अमरावती संवेदनशील होऊ नये, पुन्हा अमरावतीतील सामाजिक सौहार्द खराब होऊ नये यासाठी या प्रकरणाचा योग्य व कठोर तपास करून कार्यवाही व्हावी अशी विनंती शिवराय कुलकर्णी यांनी केली होती. आता एन आय ए घटनेच्या मुळापर्यंत जाईल असा विश्वाससुद्धा त्यांनी व्यक्त केला आहे.
आणि म्हणून जर असं जर हे प्रकरण असेल तर हे राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित आहे. संवेदनशील अमरावतीचं सामाजिक सौहार्द खराब होऊ नये त्यासाठी देखील या प्रकरणाचा या पद्धतीने तपास होणं आवश्यक आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं आहे की या प्रकरणामध्ये एन आय एनी या प्रकरणाचा तपास केला पाहिजे, या प्रकरणाचा छडा लावला पाहिजे आणि पुन्हा असल्या प्रकारची घटना अमरावती किंवा कुठेच घडू नये या दिशेने पावलं उचललं जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
Vidarbha news bureau, Amravati.